दंडवत हो. श्री परेशाय नमः. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक अठ्ठ्याऐंशी. पैठणला बाईसांची भेट. मेहकरवरून त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी निघालेला यात्रेकरूंचा मेळावा पैठणला आला. सोबत आपले श्री चक्रधर प्रभू व बोणेबाया सुद्धा आल्या. भोगावतीकडील चौथऱ्यावर सर्वज्ञ लोंबकळते श्रीचरण करून बसले. एकाच्या मताने खाली आसनावर बसले. बोणेबायांनी सर्व सामान खाली ठेवले. त्या स्नान करून आल्या आणि सर्वज्ञांना विनंती केली, बा मौन्यदेवा, चला ना गावात जाऊ. सर्वज्ञांनी म्हटले, बाई तुम्ही जा, आम्ही नंतर येऊ. यावर त्या बाया म्हणाल्या, नाही बा, हे मोठे नगर आहे, तुम्ही वाट चुकाल. सर्वज्ञांनी सांगितले, बाई आम्ही नंतर शोधत शोधत येऊ. त्या बाया गावात गेल्या. बाईसाच्या गुंफेत आल्या. बाईसाला भेटल्या व म्हटले, अगं नागूबाई, आमच्याबरोबर एक मौन्यदेव म्हणून महात्मे आलेले आहेत, काय सांगू त्यांचे सौंदर्य. आणि त्या सर्वज्ञांच्या आश्चर्याच्या गोष्टी सांगू लागल्या. चोरांची गोष्ट सांगितली, रेड्यांची गोष्ट सांगितली, अष्टमीची लीळा सांगितली. एवढ्याने बाईसाला सर्वज्ञांची आवड निर्माण झाली. बाईसाने विचारले, ते कुठे आहेत? बोणेबाई म्हणाली, ते भोगावती भागाकडे थांबले आहेत. नंतर बोणेबायांनी छाया गोपाळाच्या देवळात मुक्काम केला. बाईसा भिक्षेला गेली. एकाच्या मताने तांब्याच्या तबकात तुळशी घेऊन वामदेवाच्या गुंफेकडे निघाली. तेवढ्यात सर्वज्ञ श्रीचरणी पादत्राणे, श्री मुकुटावर कपडा असे पलीकडून येत होते. नरसिंहाच्या देवळाच्या आग्नेय कोपऱ्यात परकोटाकडे वाट होती. तेथे बाईसांची भेट झाली. बाईसाने सर्वज्ञांना पाहिले व उभी राहिली आणि विचारले, आपण मेहकराकडून येत आहात का? सर्वज्ञांनी श्री मुकुट हलवून हो म्हटले. आपले नाव काय मौन्यदेव? सर्वज्ञांनी श्री मुकुट हलवून परत हो म्हटले. बाईसाने म्हटले, चला जाऊ आमच्या गुंफेला. आणि सर्वज्ञ आले. बाईसाने सर्वज्ञांना बसायला पाय पुसणे दिले. दुधी भोपळ्यापासून बनलेल्या भांड्यात पाणी भात जेवायला दिला.
बाईसा सर्वज्ञांना म्हणाली, आपण महात्मे, आपणास त्र्यंबकला जाण्याचे काय प्रयोजन? हे पैठण नगर, येथे पिंपळेश्वरासारखे तीर्थ, आपण येथेच राहावे. आम्हाला आपलेच समजा, परके म्हणू नका. व नंतर सर्वज्ञ भोगनारायणाच्या देवळात मुक्कामी राहिले. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक एकोणनव्वद. त्र्यंबकेश्वरला न जाण्याची प्रवृत्ती. बोणेबायांनी स्वयंपाक केला. संध्याकाळ पावेतो सर्वज्ञांची वाट बघितली व त्यांनी मनाशीच म्हटले, हे मोठे नगर, सर्वज्ञ बहुतेक वाट चुकले असेल तर त्यांनी कुठेही जेवण केले असेलच, असे म्हणून त्या बायांनी आपले जेवण उरकून घेतले. दिवस उजाडल्यानंतर सर्वज्ञ बाईसाच्या गुंफेत गेले. बाईसाने सर्वज्ञांना बसायला परत पाय पुसणेच दिले. तेव्हा बोणेबाया तेथे आल्या आणि म्हणाल्या, नागूबाई, आमचे मौन्यदेव बहुतेक वाट चुकले. बाईसा म्हणाली, ते महात्मे, त्यांचे काय, ते जेथे गेले तेथे त्यांचेच झाले. त्या बोणेबाया थोड्याशा समोर आल्या. तेवढ्यात त्यांना सर्वज्ञ दिसले व त्या म्हणाल्या, हे काय नागूबाई, आमच्या सर्वज्ञांना भुलवले. आणि सर्वज्ञ निघाले व त्या बोणेबायांना म्हणाले, बाई चला. बाईसाने म्हटले, बा मौन्यदेवा, आमचाही ताल तपास करावा जी, आम्हाला आपलेच म्हणावे जी. तरी सर्वज्ञ निघाले. गंगा नदीवरील लोणार तीर्थी गुडघ्या एवढ्या पाण्यात गेल्यानंतर सर्वज्ञांनी बोणेबायांना सांगितले, बाई, आम्ही आता त्र्यंबकेश्वरास येत नाही, आमच्यासाठी थोडेसे त्र्यंबकेश्वराचे तीर्थ येताना येथेच घेऊन या. त्या बोणेबायांनी म्हटले, चला ना मौन्यदेवा, तुमच्यासोबत आम्हालाही त्र्यंबक यात्रा झाली असती. सर्वज्ञ म्हणाले, नाही बाई, आम्ही येत नाही. असे सांगून सर्वज्ञ परतले. काठावर आले, पायात पादत्राणे घातली. बोणेबाया म्हणाल्या, बा मौन्यदेवा, आमचे काही चुकले असेल तर ते पोटात सामावून घ्यावे जी, क्षमा करावी जी. नंतर सर्वज्ञ बाईसाच्या गुंफेला आले. बाईसाने सर्वज्ञांना पाहिले आणि आनंदली. भले केले हो बा मौन्यदेवा, आपण आलात, असे बाईसा सर्वज्ञांना म्हणाली. सर्वज्ञांना बसायला बाईसाने आताही पाय पुसणेच दिले. हंसराजा नावाच्या बाईसाच्या शिकिणीने रोजच्या नियमाप्रमाणे बाईसाची पूजा केली.
बाईसा सर्वज्ञांच्या दृष्टीशी दृष्टी मिळवत नव्हती. मग सर्वज्ञांना दुधी भोपळ्याच्या भांड्यात बाईसाने पाणी भाताचे जेवण दिले व नंतर सर्वज्ञ भोगनारायणाच्या देवळात झोपण्यासाठी गेले. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक नव्वद. बाईसाला प्रेमशक्तीचा संचार. दुसऱ्या दिवशी सर्वज्ञ बाईसाच्या गुंफेत आले. बाईसाने पुन्हा पाय पुसणेच सर्वज्ञांना बसायला घातले. पूर्वाभिमुख मठातील दक्षिणेकडील भिंतीला लागून सर्वज्ञ उत्तरेकडे मुख करून बसले. उंच ओट्यावर एका आसनावर दुसरे आसन टाकून त्या आसनावर बाईसा स्वतः तिरकस बसली. बाईसाची शिकीण हंसराजा बाईसाची पूजा करू लागली. सर्वज्ञ बाईसाकडे बघायचे आणि बाईसा खाली बघायची, असे दोन वेळा झाले. तिसऱ्या वेळी सर्वज्ञांच्या नजरेला बाईसाची नजर मिळाली. मग सर्वज्ञांनी दृष्टीद्वारे प्रेमशक्तीचा संचार केला. प्रेमशक्तीचा संचार झाल्याबरोबर बाईसाला हे मौन्यदेव कुणी सामान्य नसून साक्षात परब्रह्म पूर्ण परमेश्वर अवतार आहेत याची प्रतीती आली आणि बाईसा लगेच उंच आसनावरून गडबडत ओट्याखाली आली व म्हणाली, हे महाराजा प्रभुवरा, मी आपणास ओळखलेच नाही बाबा. म्हणून सर्वज्ञांच्या श्रीचरणावर बाईसाने लोळण घेतले, कारण त्या प्रेमशक्तीमुळे परमेश्वराच्या शरीरातील ईश्वर स्वरूप बाईसांना दिसू लागले. बाईसांनी दुसरी चांगली ताजी फुले आणविली. मग सर्वज्ञांचे श्रीचरण धुतले. ओट्यावर सर्वज्ञांसाठी नवीन उंच रेशमी आसन घातले. पूजा अवसर केला. स्वतः उत्तम स्वयंपाक तयार केला व सर्वज्ञांना ताटात जेवू घातले. गुळणा करण्यासाठी पाणी दिले. पानाचा विडा तयार करून बाईसाने सर्वज्ञांना दिला. याप्रमाणे बाईसा आता रोज सर्वज्ञांची सेवा करीत असत. सर्वज्ञांच्या ताटातला प्रसाद व चरणोदक स्वतः घेत असत.
प्रसंगोपात्त ही लीळा भक्तजनांना सांगताना सर्वज्ञ म्हणाले, बाईसाचा ठाई त्रिदोष एक होता, तो सन्निधान देऊनी फेडिला, मग तिसरा दिसी कळिका एकी संचरिली. यावर सर्वज्ञांनी बाबुळीचा दृष्टांत सांगितला. कव्हणी एक तृषावंत वाटा जातू असे, तव पाणियावरी थोर कण बाबुळी आली असे. बाबुळी परती सारवनी उदक घे, मागुती बाबुळी तैसीची मिळे. तसे शाब्द ज्ञान पूर्ण झाल्यानंतर सर्व मळांच्या संधी एकत्र करून सर्वज्ञ आपल्या दर्शनीय शक्तीचा संचार करतात. नंतर ते मळ जसेच्या तसे पूर्ववत होतात. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.